बेटा देख, नीचे थर्मस खाली है क्या? ए हसमुख, चाय लेके जा.
ते डॉक्टरनी तिच्यावर काय जादू केलंय काय माहीत.
आता आपण तीन, त्यात हा चौथा टपकला. एवढ्या मेहनतीने ती भेटली आणि हा जाड्या. असं वाटतंय की त्याला माझं डोकं फिरलं ना तर
तर
शांत पण पटकन होतं. Thanks for tea. Thank you.
साहेब, तुम्ही पहिले आहात जे thank you म्हणाले.
हा डॉक्टर असं काय, हा नवीन धंदा उघडला की काय?
अरे चहावाला आहे तो हसमुख.
खरंच?
हम्म.
आऊच!
हा.
या डॉक्टरला ना हा जाम शिवशिवतायत. याला मारलं ना तर बदला घेतल्यासारखा वाटेल. मारू का?
मार. अरे मारता तो हसत मुखाने पण खाईल नंतर.
अरे त्याच्यावर राग करून काय फायदा?
पण तो डॉक्टर खरंच तिचा बॉयफ्रेंड?
असेल तर त्याचा काहीतरी करावा लागेल.
भाई, जे काय करशील ना ते सांभाळून, नाहीतर तो समीरला आंधला आणि तुला कवली वापरायला लावायचा तो.
पैसे.
थांब रे, मी देतो पैसे. QR code.
होईल होईल, थोडी वाट बघा.
वाटच बघतोय, लवकर करा, दुसरे कस्टमर पण आहेत.
हा.
अरे देतो रे.
होईल होईल, थांब.
होतंय का?
अरे होईल रे, थांब ना 2 मिनिटं. हा QR code पण चालत नाही.
पायच नसतील तर कसं चालेल?
हे ब, असा चालतो. पैसे नाहीत बोला ना.
अरे होतोय का पेमेंट? किती वेळ? तू हे पेमेंट कर, मी वॉशरूमकडे जाऊन येतो, मुंबई दर्शन करून येतो.
अजून कोणता जोक सांगायचा असेल तर सांग.
साहेब, सगळ्यांची पेमेंट होते, पैसे काढा.
अरे देतो ना, कुठे पळून चाललोय का?
काय भरोसा, पैसे बुडवून जाल परदेशात.
अरे ते तर करोडो बुडवतात आणि मी तर. दाखव QR code. बघ झाला असेल.
नाही झालं.
अरे झालंय, हे बघ मेसेज आलाय.
अरे भाई, पेमेंट फेलचा मेसेज आहे तो.
अरे कशाला सांगितलंस, सटकलो असतो ना आता.
QR payment होत नसेल ना तर कॅश द्या.
<laughs> नाही येत नंतर.
बँकमध्ये असेल तर ना.
ए
हो, खिशात पैसे नसताना येतात फुकटचा चहा प्यायला.
समीर, आत्ताच्या आत्ता पैसे याच्या तोंडावर मार. मार बोललो ना.
मी तू देणार होतास ना?
अरे मग तू दे ना, काय प्रॉब्लेम आहे?
आधी प्लीज बोल, मग विचार करतो.
तू गैरफायदा उचलतोस माझ्या मैत्रीचा. तू असा वागणारस माझ्या बरोबर? हा असा?
प्लीज बोल आणि मॅटर क्लोज कर. आधी तर इज्जत घालवलीच आहेस आणि आता पूर्ण घालवशील.
प्लीज समीर,
मजा नाही आली, ती फिलिंग नाही आली. जरा मनापासून बोल.
please please,
काहीतरी मिसिंग आहे, मजा नाही येत.
सॉरी.
अजून आतून ती बिचारीवाली फिलिंग आली पाहिजे.
आता काय पाय पकडू?
देतोय देतोय. पाय पकडता पकडता कधी पाय खेचतील ना सांगता येत नाही. हे घे,
फेक या तोंडावर पैसे फेक. याने इन्सल्ट केलाय माझा. फेक.
मैं आज भी फेके हुए पैसे नहीं उठाता. हाय,
पोट एवढं मोठं आहे, वाकायला जमेल का?
मग तू दे पैसे.
हे घे पैसे.
खिशात ना आणा ने समजतो शहाणा.
ए
जाऊ दे रे कविश,
QR वापरतोय QR.
Sameer, तूच माझा खरा यार आहे.
चला निघूया.
तू आहेस ना
अरे सोड र, माझा QR code काम नाही करी.
अरे पण याचा QR कोड चालत नाही, याच्या बँकमध्ये बॅलन्स नको.
मग.
नाही तर काय करू?
नाही मग काढतो कशाला मग?
हो तीन ती गाडा कुठे जाऊन राहिला बे? चला उतरा.
साहेब सॉरी, ते पूजेला गेलो होतो.
मग
साहेब सोडा ना, काय तोडपाणी. तुमचा QR code द्या ना.
हो लाच देऊ राहिला का तू मले? मले घेतो तुला आत. आजकालचे पोट्टे ना जाम भैकले.
सॉरी साहेब, तसं बोलायचं नव्हतं हो.
मग कसं तुले कमी असा तसा वाटू राहिला का बे?
कसं?
ए मस्करी करू राहिला का तू माई? मस्करी घेऊ का तुले?
सॉरी हा.
Sorry sorry.
Licence कुठे
हा आहे आहे.
दाखव ना. काय ते पण ठेवले पुजायले.
QR दाखवत फिरतोस, दाखव आता लायसन.
भिकाराला भीक देताना पण QR code मागतोस.
भेटून राहिला की नाही?
हो साहेब. काय ठाकूर साहेब?
पॅडी, तू यांना ओळखतोस?
तू यायला ओळखतो?
नाही, मी ना ओळखत यांना.
ओळखीचे लायकीचे नाही नाही. हॅलो, काय बोलू राहिला बे? अरे ड्युटीवर हाव ना मी. काय ले बाबा असं बोलू राहिला? येतो ना,
पॅडी, असं काय बोलतोस? मी समीर.
मी योगेश.
आणि मी कविश.
मी पॅडी. चला बाय.
तसं नाही रे.
मग कसं?
तू मित्र ना माझा.
माझा.
माझा पण.
तू ओळखत नाही मला.
पैसे काढ, मग ओळख दाखवतो.
याला लाच द्यावी लागतंय.
QR चालेल?
तुझ्या QR पेमेंटवर भरोसा नाही मला. कॅश असेल तर बोल.
आज रिकामा करशील तू माझा खिसा. खाली फुकट बोलवलं याला.
बापाला पण ओळख दाखवायला पैसे घेत असाला.
हे घे.
ए, एवढा पण नीच नाही हा. तुमच्यासारख्यांकडनं असेच पैसे निघतात. हा साहेब, हे आमच्या जवळच राहतात. पहिला ओळखता नाही आले, आता ओळख पटली. यावेळीच सोडा.
नक्की पॅडी, तू बोलू राहिला म्हणून सोडून देतो, पण फाईन लागेल ना.
QR ने करतो ना.
बाड का हो.
राहू दे, मीच देतो.
आजकाल ऑनलाईन होते ना सगळं, पण नेक्स्ट टाइमला भेटले तर सरळ. कळलं काय बाई हाड्या?
हा साहेब, QR code देऊन जा तेवढा.
नुसतं QR घेऊन फिरतो सायचा, समजू त्याले. आणि हा ना लाच घ्यायला जायचं ना द्यायले, दोन्ही गुण आहे.
हो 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 साहेब.
हो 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 साहेब.
हा सर, ते QR.
QR Q Q यार असं बोलतोय साहेब तो. अडकवशील अजून.
काय नाही साहेब, तसा काय नाही.
पॅडी, चांगला पोट्टा आहेस तू, यांच्याबरोबर राहून बहकशील. काळजी घे, मी निघतो.
अरे रोजचीच नाटकं झाल्या ना त्याची, तुला काय सांगू.
मग तुला समजत नाही त्याला?
नाही.
हा ना, काय बोलायचं याला.
अण्णा, 3 प्लेट मेंदू वडा.
कल्टी कशी मारायची ना हे कविशकडून शिकलं पाहिजे.
हो ना.
तुझं काय रे मध्येच होणं.
<laughs>
आता बरं वाटला. चला आता बिल भरूया.
हा हा, चला चला भरा.
हा भर.
भरा काय, द्या पैसे.
भाई मी आधीच संपलोय, तू दे पैसे. तुला मगाशी दिले नव्हते आम्ही.
हाँ
भाई वो मेहनत का पैसा है, फैमिली के लिए रखा है.
भाई, टेंशन नहीं लेने का, मोबाइल है ना अपने पास. भाई कविश भाई का मोबाइल, इससे पेमेंट करेगा ना अपन. ए QR ला.
तू मोबाईल चोरलास?
ए
नाही नाही, मला माहीत आहे तू मोबाईल नाही चोरू शकत.
हा काय रे,
होतंय का?
होईल होईल, टेन्शन नका घेऊ.
अरे होतंय की नाही?
होईल रे भाई, थांब ना जरा.
कवीशचा मोबाईल आहे, डाऊट आहे मला.
हा ना, होईल रे. याच्या अकाउंटला बॅलन्सच नाही.
अरे असेल, कस्टमर केअरला कॉल लाव.
आपके प्लान की वैधता समाप्त हो चुकी है. सेवाएं जारी रखने के लिए तुरंत रिचार्ज.
अरे बॅलन्स पण नाही मोबाईलमध्ये. काय चिंदी असेल यो.
भीकमांग्या झाला.
खिशात नाही आणा, मी समजतो शाना.
आता पेमेंट कोण देईल?
भाई मी खपलोय,
पॅडी दे मगाशे पैसे.
बोला ना, मेहनत काय?
मेहनत दे चल.
चल दे, चल तू तरी दे. हा.
हरामी मित्राला सांभाळणं म्हणजे एखाद्या बॉम्बला सांभाळणं, म्हणजे तो कधी, कुठे आणि कसा फुटेल याचा नेम नाही.